नमस्कार.
नमस्कार.
पुन्हा एकदा ती हिंदकेसरी गाडी बघायला भेटली आपल्याला.
हा, सर्वांना अशी चांगली डोळ्याची पारणं फेडणारी अशी शर्यत झाली आपली. पहिल्या शर्यत जिंकल्यानंतर परत दुसऱ्यांदा आपल्यावर आतिश शेठ पाटील आणि पाल्याचे वीर देसाई यांच्यासोबत आपली गाडी होती. त्यांचा पालेवाल्यांचा बैल बादल आणि आतिश शेठ पाटील यांचा सुंदर आणि आपल्याकडं बबलू शेठ दॉर्ली यांचा बबलू शेठ फुलोरे यांचा Harnya आणि आपला लखन. सुंदर अशी गाडी बघण्यासारखी, प्रेक्षकांसारखी, प्रेक्षकांच्या मनासारखी गाडी झाली.
नक्कीच ना. तिथे ना मी बघितलं ना, खूप मस्त आणि मस्तच बोलता येईल, गाडी मस्त आली.
एकदम मस्त, एकदम मस्त. माझ्या नियोजनात असं वाटलं की गाडी थोडी घासून होईल, पण खुल्ला निकाल घेतला आणि आनंद झाला खूप आज.
नक्कीच ना. आणि लोकांची इच्छा असेल ना तर लखन आणि Harnya ही गाडी वरती कधी पळताना दिसणार?
लखन आणि Harnya ही गाडी वरती पळल 100%. पण आज लखननी आमच्या राऊत कुटुंबाचं आणि कैलासवासी मोहनशेठ राऊत यांचं नाव आज खरंच नाव लौकिक केलेलं आहे माझ्या लखननी.
नक्कीच ना. आणि ना पैऱ्याचं तर मागच्या व्हिडिओमध्ये विचारला, पण ना काही लोकांना म्हणजे होईल का नाही पैरा ती थोडी जास्त डाऊट होता.
काय असतं ना, कधी कधी पैरे चेंजसुद्धा होतात, कारण का कोणाकोणाची शर्यत जमत नसते दोस्तीमध्ये, त्याच्यामुळं पैरा आपल्याला चेंज करायला लागतो. ही गाडी मागच्याच मैदानात पळणार होती, पण कालांतराने ही गाडी योग जुळून आला आणि ही गाडी पळाली.
त्या आजच्या मैदानात दोन दोन शर्यती केल्या, त्याचा काय म्हणजे?
फर्स्ट टाईम म्हणजे मला तर खूप दिवसानंतर असं वाटतं की दोन शर्यती आम्ही जिंकलेलो आहे, कारण का मी एकच शर्यत करतो. एक शर्यत जिंकल्यानंतर आम्ही लगेच घरी आपल्या मार्गाला. पहिल्यांदा आम्ही दोन शर्यती म्हणजे भरपूर दिवसानंतर आम्ही दोन शर्यती विजय झालेलो आहे लागोपाठ.
नक्कीच ना दादा, दोन्ही बैलांना ना तीन फेरे पळण्याची सवय, मग त्यामुळे काय फरक पडत नाही मला वाटतं.
तुम्हाला सांगतो, मागच्या अड्ड्यात लखन दोन फेरे पळाला आहे, बोनिवलीच्या अड्ड्यात परत आज दोन फेरे पळाला आहे. असा बैल कवचित घडतो, कंटिन्यू अशी बैल पळत नाही दोन दोन फेरे. आणि सर्वात फास्ट चांगला असा लखन पळाला आणि Harnya पळाला, कारण एक बैल पळून शरद होत नाही, Harnya चांगला पळाला आणि एक नंबर गाडीला स्पीड लागला, कारण Harnya एक नंबरातला बैल आहे.
नक्कीच ना. नक्कीच हा
हे पाणी
नाही हरण्याचा ना बघायला गेला ना तर जो भारतातला आपल्या मुंबई महाराष्ट्रामधला सर्वात जो एक महत्वाचा पुरस्कार मानला तो पुसेगाव हिंद केसरी, तो एक मिळवला.
हो, <clears throat> पुसेगाव हिंदकेसरी मान मिळवण्यासाठी लोक त्यांचं आयुष्य जातो. आज घाटावर तुम्ही सातारा कराडला बघतील तर त्यांचं म्हणजे तुम्हाला सांगतो किती लाखो रुपयाची बैलं घेतात, कारण का पुसेगाव हिंदकेसरी बनण्यासाठी. पण ते कोणाला योग तो मिळत नाही. सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आणि सर्व गोष्टी बबलू शेठच्या मागे आहेत म्हणून त्यांनी एक नंबर केला. आणि एक नंबर बबलू शेठनी केला तर आमच्या ठाण्या रायगडला आनंद झाला, मला सुद्धा आनंद झाला होता.
आणि तसंच ना सर, मुंबईमधली पहिली थार पण आपल्या त्याहीच घेतली.
100% आपल्या माणसांनी ज्या गोष्टी कुठल्याही ज्या तीन फेऱ्यामध्ये ज्या ज्या वस्तू जिंकतो, म्हणजे कुठलाही पुरस्कार मोठा असेल तर आपल्याला अभिमान झाला पाहिजे, कारण का तो आपल्या मुंबईचा आहे. आणि Harnya आपल्या मुंबईचा एकमेव असा बैल आहे की तो तीन फेऱ्यामध्ये बऱ्याच वेळास त्यांनी फायनल घेतलेले आहेत आणि नंबरातल्या फायनल घेतलेले आहेत चांगल्या चांगल्या पारितोषिकचे.
नक्कीच ना. आणि हा दादा, चर्चा असेल अजून किती दिवस लखन थांबणार आपल्या इथे?
लखन बघू आज डिसिजन होईल की थांबायचं का कसं काय, त्यानंतर कळू आम्ही तुम्हाला. 5 तारखेला बहुतेक असू मैदानात.
नक्कीच ना.
थोडाफार म्हणजे ना बोनवलीचे एक शरीर थोडासा हे झालता, पण त्यांनी ते कव्हर केला त्या दिवशी.
100% बैलांनी कव्हर केला आणि आज आमची जी मान आहे ती ताट करून ठेवली आमच्या बैलांनी. कारण का एक शर्यत त्या दिवशी पराभव झाल्यानंतर दुसरी शर्यत ठीक आहे झाली, पण ती माझी पहिली शर्यत व्हायला पाहिजे होती, कारण ड्रायव्हरनी गडबड केल्यामुळं मी पहिली शर्यत पराभव झालो. मग असं कुठेतरी वाटलं की पब्लिकला सुद्धा वाटलं की आकाश शेठचं नुसतं तोंड बोलतो, बैल पळत नाही. मग त्याच्यामुळे बैलांनी आज माझ्या सगळ्यांची तोंड गप करून दाखवलेलं की आकाश शेठ आणि त्याचा लखन ही काय चीज आहे, त्या बैलांनी माझ्या लखननी करून दाखवलेलं आहे.
नक्कीच ना, लखन सारखा बैल आपल्या दावणीला असणं म्हणजे एक लक्ष्मीच असं बोललो.
हो, 100%. माझ्या बरोबर माझे खांद्याला खांद्या लावून माझा मित्र मी किरण शेठ म्हात्रे आणि मिलिंद शेठ पाटील हे स्वतः माझ्यासोबत धाग्यावर होते. कारण का काय असतं, मित्र जितणं हा आपल्याला सर्वात मोठा अभिमान पाहिजे. कारण का मित्र आपला हरत असेल आणि आपण त्याची पाठीमागे मजा घेत असेल, याला दोस्ती नाही म्हणत. त्यांची अशी इच्छा होती शेठी 100% ही गाडी झाली पाहिजे आणि ही गाडी होणारच. आणि ते माझ्यासोबत होते धाग्यावर, संध्याकाळपासून ते माझ्यासोबत धाग्यावर होते आणि खूप असा आज आनंद झाला, म्हणजे आज बोलू शकत नाही एवढा आनंद झाला.
दादा,
आणि आम्ही कुठलाही जल्लोष केला नाही आणि कुठल्याही पोरांनी आमचा जल्लोष केला असेल थोडासा काय ठीक आहे, शर्यत जिंकल्यानंतर थोडासा माणूस जल्लोष करत असेल, कुठं तुमच्या भावना दुखेल असेल त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.
नक्कीच ना, आपली पोरं तसं काय करत नाही लवकर.
तसं काय करत नाही, पण जर कोणाच्या मनं दुखावली असतील तर मी त्याच्यासाठी सांगतो.
नक्कीच. आणि एक चर्चा असेल का आता जो 9 तारखेचा मैदान आलाय त्याच्याविषयी हीच गाडी पळणार का?
मुंबईचा महाराष्ट्र केसरी ना ते, त्याच्या बघू, अजून डिसिजन नाही, असेल तर मग सांगतो तुम्हाला.
हो हो, नक्कीच. आता ना, आता तुम्ही आज जी गाडी पळाल ना तिची चर्चा येत्या 3-4 दिवस तरी राहणारच.
100% आज गाडी एकदम फास्ट पळाली आणि आज संपूर्ण लोकांचं जे लक्ष होतं ते Harnya आणि माझ्या लखनवर होतं की ही गाडी काहीतरी आज मैदानामध्ये करून जाईल आणि 100% त्या दोघांनी करून दाखवलं.
नक्की दादा, पण तुम्ही असं घरचीच विचार करा, आज 2 शर्यती करायच्या काय?
आज असं काही नव्हतं, घरून विचार नव्हता, कारण पहिली शर्यत आपली जमल्यानंतर आम्ही दुसरा असा विचार घेतला अजून एक आपण शर्यत करूया, कारण दोन शर्यती करूया. त्यानंतर आम्ही अड्ड्यातच आमचा निर्णय झाला दोन शर्यती करायचं म्हणून.
नक्कीच ना. आज ना दादा एक लखनच्या भरोश्यावर एक जवळजवळ एक 25-25 घोड्यावरती नाव ठेवतात, तर नक्कीच काहीतरी बात असणारच त्यात.
100%, कारण का लखन हा बैल असा आहे की त्याची जी किंमत आहे त्या किमतीप्रमाणे त्याची जे नाव असतो तो नाव तसा ठेवायला पाहिजे, कारण त्याची किंमत आज एवढी आहे, कारण त्याचं जर नाव द्यायचं बघितलं आपण तर त्याचं जास्तच नाव द्यायला पाहिजे.
नक्कीच ना दादा. चला चला, तुम्हाला या गुलालाचा धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.